नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण जाणून घेणार आहोत वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसचे तुरीचे बाजारभाव. बाजार समिती आहे पैठण. त्या ठिकाणी आवक झाली पन्नास क्विंटल. कमीत कमी दर मिळाला आठ हजार दोनशे रुपये आणि जास्तीत जास्त दर मिळाला नऊ हजार तीनशे एकसष्ट रुपये. शेतकरी मित्रांनो, समोरची बाजार समिती आहे कारंजा. त्या ठिकाणी आवक झाली दोन हजार आठशे क्विंटल. कमीत कमी दर मिळाला आठ हजार चारशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त दर मिळाला दहा हजार पासष्ट रुपये. समोरची बाजार समिती आहे हिंगोली. त्या ठिकाणी आवक झाली पाचशे क्विंटल. कमीत कमी दर मिळाला नऊ हजार तीनशे रुपये आणि जास्तीत जास्त दर मिळाला दहा हजार दोनशे रुपये. समोरची बाजार समिती आहे सोलापूर. त्या ठिकाणी आवक झाली नव्वद क्विंटल. कमीत कमी दर मिळाला नऊ हजार रुपये आणि जास्तीत जास्त दर मिळाला दहा हजार पासष्ट रुपये. समोरची बाजार समिती आहे लातूर. त्या ठिकाणी आवक झाली दोन हजार चारशे तीन क्विंटल. कमीत कमी दर मिळाला नऊ हजार रुपये आणि जास्तीत जास्त दर मिळाला दहा हजार तीनशे एकोणऐंशी रुपये. समोरची बाजार समिती आहे अकोला. त्या ठिकाणी आवक झाली दोन हजार चारशे एकोणीस क्विंटल. कमीत कमी दर मिळाला आठ हजार सहाशे रुपये आणि जास्तीत जास्त दर मिळाला दहा हजार चारशे पन्नास रुपये. समोरची बाजार समिती आहे यवतमाळ. त्या ठिकाणी आवक झाली पाचशे चोपन्न क्विंटल. कमीत कमी दर मिळाला नऊ हजार दोनशे रुपये आणि जास्तीत जास्त दर मिळाला दहा हजार पाच रुपये. समोरची बाजार समिती आहे चिखली बुलढाणा. त्या ठिकाणी आवक झाली सातशे शहाऐंशी क्विंटल. कमीत कमी दर मिळाला आठ हजार पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त दर मिळाला दहा हजार तीनशे रुपये. समोरची बाजार समिती आहे मूर्तिजापूर. त्या ठिकाणी आवक झाली चौदाशे क्विंटल. कमीत कमी दर मिळाला नऊ हजार चारशे तीस रुपये आणि जास्तीत जास्त दर मिळाला दहा हजार पन्नास रुपये. समोरची बाजार समिती आहे मलकापूर. त्या ठिकाणी आवक झाली दोन हजार सहा दोन हजार सहाशे दहा क्विंटल. कमीत कमी दर मिळाला आठ हजार आठशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त दर मिळाला दहा हजार पाचशे पंचावन्न रुपये. शेतकरी मित्रांनो, हे होते वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसचे तुरीचे बाजारभाव. अशाच प्रकारचे सोयाबीन, मका, तूर, हरभरा याचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आत्ताच महाबाजारभाव हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि साईडला दिलेल्या बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा. पुन्हा भेटूया अशीच एका नवीन बाजारभाव घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.